एक तरुणी आपलं भविष्य पाहण्यासाठी पुण्यातील एका बाबाकडे पोहोचली, पण हे भविष्य पाहणं तिला महागात पडलं. तिच्या आयुष्याचा वर्तमानच या घटनेनं बिघडून गेलाय. नेमकं काय घडलं, चला पाहूया या व्हिडिओ. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहता LetsUpp Marathi. पुण्यातून समोर आलेली ही घटना अत्यंत किळसवाणी आणि भयानक आहे. एक तरुणी केवळ आपल्या भावासाठी त्याच्या भविष्याबाबत मार्गदर्शन मिळावं म्हणून एका स्वयंघोषित बाबाकडे गेली, पण या भेटीत तिला जो अनुभव आला तो तिला आयुष्यभराचा मानसिक आघात देणारा ठरला. या भोंदू बाबानं भविष्य सांगण्याच्या बहाण्यानं या 25 वर्षीय तरुणीचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. आरोपी भोंदू बाबा अखिलेश लक्ष्मण राजगुरू याला सहकारनगर पोलिसांनी अटक केली आहे. पुण्याच्या धनकवडी परिसरात ही 25 वर्षीय तरुणी राहते. ती कायद्याचं शिक्षण घेत असून मैत्रिणीच्या सल्ल्यानुसार की Akhilesh Rajguru नावाचा एक ज्योतिषी आहे जो पत्रिका पाहून भविष्य सांगतो. हे ऐकून ती 12 जुलैला आपल्या भावाची जन्मपत्रिका घेऊन या ज्योतिषाकडे गेली. पत्रिका पाहिल्यानंतर या बोगस ज्योतिषानं तिला सांगितलं की एक खास वनस्पती तुमच्या भावाला द्यावी लागेल, ते मी मागवतो, ती आल्यानंतर तुम्ही पुन्हा या. राजगुरूने या तरुणीला वनस्पती घेण्याच्या बहाण्यानं 18 जुलैला पुन्हा येण्यासही सांगितलं. 19 जुलैला धनकवडी येथील भोंदूबाबाच्या स्वामी समर्थ ज्योतिष कार्यालयात ती गेली. त्यावेळी त्यानं तिला विश्वासात घेत तुमच्या डोक्यावर ही वनस्पती ठेवून मंत्र म्हणावे लागतील असं सांगितलं. तरुणीला त्याचं वागणं कुठेतरी खटकलं, तिला जाणीव झाली कशाची तरी आणि तिनं तिथून निघण्याचा प्रयत्न केला. मात्र इतक्यात अखिलेश राजगुरूनं अचानक तिला मिठी मारली आणि तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. तरुणीनं या भोंदू बाबाला विरोध केला, आपली सुटका करून घेत तिथून पळ काढला. यानंतर तिनं आपल्या भावाला फोन करून घडलेला प्रकार सांगितला आणि पोलिसांत तक्रार दाखल केली. पोलिसांनी गंभीरपणे लक्ष घालून आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवलाय. या प्रकरणानं संपूर्ण पुणे हादरलंय, कारण पुरोगामी महाराष्ट्रातल्या विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात अजूनही श्रद्धेच्या नावाखाली, अध्यात्माच्या नावाखाली असे प्रकार सर्रास सुरू आहेत. केवळ भविष्य पाहण्याच्या नावानं कोणीही बाबा बनून समाजात वावरतोय आणि महिलांवर अत्याचार करतोय, हे अत्यंत धक्कादायक आहे. मागेही एका प्रकरणात पुण्यातील एका भामट्यानं अशाच प्रकारे भक्तांच्या मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल करत त्यांचं शोषण केलं होतं. त्यांचे प्रायव्हेट व्हिडिओ पाहत त्यांना ब्लॅकमेलही केलं होतं. मात्र अशा घटना वारंवार का घडतायत? अनेकदा त्यांच्याकडे आलेले लोक हे मानसिकदृष्ट्या अस्वस्थ, गोंधळलेले किंवा संकटात अडकलेले असतात. अशा परिस्थितीत कोणी मार्गदर्शक, गुरु म्हणून भेटतो तर ते त्यांचं सगळं ऐकायला तयार होतात. याचाच गैरफायदा हे भोंदू बाबा घेतात. त्यांची भविष्यवाणी, गुप्त उपाय, तांत्रिक विधी यामागे केवळ फसवणूक, लुबाडणूक आणि काही वेळेस तर फक्त लैंगिक शोषण हेच मुख्य उद्देश असतात. त्यामुळे नागरिकांनीच अधिक सजग होणं गरजेचं आहे. या घटनांवर मानसोपचार तज्ज्ञांचं म्हणणं आहे की जेव्हा व्यक्ती अडचणीत असते, दुखी असते किंवा कुठल्या समस्येनं ग्रासलेली असते, तेव्हा ती कोणाचंही काहीही ऐकायला तयार होते. कोणताही उपाय पटकन स्वीकारते. तुमच्यावर वाईट शक्ती आहे, कर्माचं फळ भोगताय, मंत्र साधना केली पाहिजे, अशा गोष्टी सांगून हे लोकांच्या मनात अजून भीती निर्माण करतात.
ही भीतीच पुढे त्यांना अशा बाबांच्या जाळ्यात घट्ट ओढते आणि मग अनेकदा असेच प्रकार घडतात. अंधश्रद्धा, अज्ञान आणि गैरसमज यांचा फायदा घेणाऱ्या भोंदूबाबांची यादीही खूप मोठी आहे. पण त्यांना थांबवायचं असेल तर आपणच जागरूक असणं गरजेचं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
पत्रकार. डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.